आज नवरात्रीची तिसरी माळ, तिसरी कविता. आजची कविता आहे संत मुक्ताबाईंवर. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई ही चार भावंड. या चारही भावंडात मुक्ताबाई सर्वात लहान, पण त्यांची समज मात्र फार मोठी. अवघ्या दहा वर्षांची मुक्ताई, पण तिच्या ज्ञानानं तिने चौदाशे वर्ष जगलेल्या आणि ज्ञान सिद्धी प्राप्त केलेल्या चांगदेवांना प्रभावित केलं आणि चांगदेवांनी तिला आपलं गुरु मानलं. या चारही भावंडांना समाजाने संन्याशाची पोरं म्हणून हिणवलं, वाईट टाकलं, त्यांचं तोंडही पाहू नये असं म्हटलं. हा प्रसंग जेव्हा संत ज्ञानदेवांना भोगायला लागला तेव्हा हे असं माझं तोंड ज्याला लोक अपशकुनी म्हणतायत, असं तोंड मी लोकांना कसं दाखवू, असं म्हणत त्यांनी स्वतःला घरात एकटं कोंडून घेतलं. तेव्हा लहानग्या मुक्ताईने त्यांची समजूत काढण्यासाठी अभंग गायले, जे ताटीचे अभंग म्हणून प्रसिद्ध आहेत. हे ताटीचे अभंग गाऊन लहानग्या मुक्ताईने ज्ञानदेवांना त्या प्रसंगात धीर दिला, त्याला सामोरं जाण्यासाठी त्यांना पुन्हा उभं केलं. खरंच मंडळी, जर पाहिलं तर अशी मुक्ताई आजही आपल्याला आजूबाजूला दिसते. घर असो किंवा कामाचं ठिकाण, जेव्हा कोणीही काहीही आपल्याला बोलतं, आपल्या मनाला लागतं, आपण खचतो, तेव्हा आपल्या घरातले लहानगे असतील, लहान बहीण असेल, नात असेल किंवा कामाच्या ठिकाणी आपल्याहून लहान व्यक्ती असेल, त्यांच्या बोलण्यानं, त्यांच्या धीर देण्यानं आपण त्या प्रसंगात पुन्हा उभा राहतो आणि त्याला सामोरं जातो, तेव्हा त्यांच्यातली समजूत ही फार मोठी असते. तर तेव्हा मला वाटतं की त्या प्रत्येकीत आपल्याला मुक्ताई दिसते. अशा मुक्ताबाईंवर बहिणाबाई चौधरी यांनी अहिराणी बोलीत फार सुंदर असं काव्य रचलेलं आहे, ऐकूयात. माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, चांग देव योगियानं तिले मानला रे गुरु. माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, चांग देव योगियानं तिले मानला रे गुरु. अरे संन्याशाची पोरं कोण बोलतीही नाही, अरे संन्याशाची पोरं कोण बोलतीही नाही, ताकी देईल पोरांचं कधी तोंड पाहू नये. अरे संन्याशाची पोरं कोण बोलतीही नाही, ताकी देयल पोरांचं कधी तोंड पाहू नये. अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले, अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले, ताटी लावी ज्ञानदेव घरामधी रे दडले. अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले, ताटी लावी ज्ञानदेव घरामधी रे दडले. उभ गले ज्ञानदेव, उभ गले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, उभ गले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कय वयली मुक्ताई बोली ताटीचे अभंग.
उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कय वळली मुक्ताई बोले ताटीचे अभंग. घयरले ज्ञानदेव, घयरले ज्ञानदेव डोळे गेले भरिसन, घयरले ज्ञानदेव डोळे गेली भरिसन, असा भाग्यवंत भाऊ ज्याची मुक्ताई बहीण, असा भाग्यवंत भाऊ ज्याची मुक्ताई बहीण.